जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत भरपूर भागात पाऊस झालेला आहे. आता फक्त 20 ते 30% भाग राहिलेले आहे आणि शेतकऱ्यांमध्ये आनंददायी वातावरण पसरलेलं आहे.
हं, हं.
तर आता पुढील वातावरण कसं राहील आणि पावसाचा जोर कसा राहील आणि ह्या 20 ते 30% भागांना पाऊस कधी पडेल?
हं. नक्कीच. जी कंडिशन आता आपण बघतोय, ज्याचा विश्वास सुद्धा होत नव्हता, की खरंच अशा पद्धतीनं वातावरण होईल का? आणि ज्या गोष्टीचं शेतकऱ्यांना अतिशय चिंता वाटायची, की जवळपास हा जे काही 10-12 दिवस पावसाने जी उघडीप घेतली होती, विश्रांती घेतली किंवा खंडासारखी परिस्थिती बऱ्याच भागांना झाली होती. तर याच्यातून जो दिलासा मिळतोय 11 जूनपासून 12 जूनला देखील बऱ्याच ठिकाणी वादळी ते चांगला पाऊस झालाय. आणि विशेष म्हणजे 15 जूनच्या आत म्हणजे उद्या आणि परवा ह्या 15 जूनपर्यंत सर्व भाग तो कव्हर करणार आहे. शेतकऱ्यांनाही माहिती आहे की हा जो पाऊस येतोय हा सर्वदूर सारखा बरसतोय, पण काही ठिकाणी थोडा कमी बरसत असेल, पण त्याची चिंता करू नका. जवळपास त्याने 70% भाग हा व्यवस्थितरित्या वापरला आहे, जेणेकरून दुबार पेरणीचं संकट जे आहे ते 12 तारखेपर्यंत त्या पडलेल्या पावसानं तरी येणार नाही आहे. आणि राहिली गोष्ट ज्यांच्या पेरण्या रखडल्या होत्या त्यांच्या पेरण्यासुद्धा ह्या 13, 14 आणि 15 जूनच्या फायनल तारखेवरती येऊन पूर्ण होतील. आणि विशेष म्हणजे काही नांदेड लातूरचे असे भाग आहेत किंवा सांगली सोलापूरचे भाग आहेत, त्यांना 16 ते 17 तारखेपर्यंत वापसा होऊ शकत नाही अशी कंडिशन या तारखेदरम्यान आहे.
हा. हा सर. हा सर, आता अनेक भागात चांगला पाऊस झालेला आहे आणि काल जर हा पाऊस 16 तारखेपासून का 17 तारखेपासून या पावसाचा जोर कमी होणार आहे असं म्हणतात.
काय म्हणले?
हा म्हटलं सर, हा जो पाऊस पडलेला आहे ह्या पावसाचा जोर 16 तारखेपासून नंतर कमी होणार आहे असं म्हणतात.
नाही नाही, मीच म्हटलो ना ते काल त्याच्यामध्ये. आता यांचं काय 17-18ला मुसळधार पाणी पडण्याची भाकीत येणार, मला हे कळत नाही जे म्हणतायत तुम्ही त्यांचे मॅसेज काही असं जवळ ठेवले नाहीत का? 6-7 जूनला धोधो पडणारे म्हणतायत, परत पेरणी करा म्हणतायत आणि स्वतः पेरणी कोणत्या तारखेला करताय याचं देखील भान असावं. आणि त्यानंतर 17-18 तारखेनंतर जोर उसळणार म्हणजे तुम्ही असं 5-5 मिनिटं शब्द का बदलता म्हणा नेमकं शेतकरी.
हा सर.
हा आणि हा जो 11, 12, 13 तारखेला जो पाऊस सांगितला होता ना, हा पाऊस आपण मागच्या महिन्यापूर्वीच ही गोष्ट पूर्वकल्पना दिली आहे. आणि विशेष म्हणजे 12 तारखेपासून जी कंडिशन आता एक दिवस अगोदरच सुरू झाली 11 तारखेलाच, ती कंडिशन 15 तारखेच्या अगोदर चांगली आहे, कदाचित 16 पर्यंतही चांगली राहील. पण यांच्या तारखेदरम्यान तो पाऊस निव्वळ हलक्या पावसात जमा आहे, जो की पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना थोडाफार फायदेशीर राहील. पण त्या तारखेपर्यंत थांबला असाल तर परत पाऊस सापळी लागत होता, त्या काळामध्ये इतका मोठा पाऊस नाहीये.
हा सर, नक्कीच. आणि हवामान अभ्यासकांनी 6 तारखेला सांगितलेलं आणि तीच तारीख बदलत बदलत 11 ते 12 तारखेपर्यंत नेलेली आहे. शेतकऱ्यांना कळालंच असेल की हे हवामान अभ्यासक आपल्याला नुसते म्हणजे गोल गोल घुमवत आहे.